Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. जेजुरी येथील नगरपालिका व राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाने भारतीय संविधानाचे निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या काढून टाकण्यात आलेल्या पुतळ्याचं काम नवीन जागेत शासनाच्या खर्चाने तत्काळ सुरू करण्यात यावं या मागणीसाठी पुरंदर तालुक्यातील शिव शाहू फुले आंबेडकर प्रेमी व विविध सामाजिक पक्ष संघटनेच्या वतीने गुरुवारी दिनांक 9 रोजी जेजुरी नगर परिषद कार्यालयासमोर जाहीर निदर्शने आंदोलन करण्यात आले. शासकीय खर्चातून तातडीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारण्यात यावा. डॉक्टर आंबेडकर यांचा पुतळा उभारण्यासाठी विलंब झाल्यास प्रांतिक उपोषणाचा इशारा शिव शाहू फुले आंबेडकर चळवळीचे नेते विष्णुदादा भोसले यांनी दिलाय. पुरंदर तालुक्यातील शिवशाहू फुले आंबेडकर प्रेमी यांच्या व भीमानुयायी यांच्या वतीने आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवशाहू फुले आंबेडकर चळवळीचे नेते सुनील धिवार, अविनाश भालेराव व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
मी विष्णुदादा भोसले. 14 जून रोजी पुरंदर तालुक्यातील जातीवादी प्रशासनाने या तालुक्यातील पत्रकार असतील, सामाजिक संघटना असतील, राजकीय पक्ष असतील, लोकप्रतिनिधी असतील, यांना कुणालाही विश्वासात न घेता ज्या महापुरुषांच्या विचारावर आणि संविधानावर संपूर्ण देशाचा कारभार चालतो त्या महापुरुषांचा पुतळा एखादा दगड उचलून टाकावा अशा प्रकारे असंवैधानिकरित्या या पुरंदर तालुक्यातील प्रशासकीय जातीवादी अधिकाऱ्यांनी काढून टाकला. याचा निषेध करण्याकरता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा काढून टाकणाऱ्या ज्या प्रशासनाने काढून टाकलेला आहे त्या प्रशासनाने सन्मानपूर्वक शासनाच्या खर्चाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा पुन्हा नवीन जागेत उभारावा या मागणीकरता आज पुरंदर तालुक्यातील शिव शाहू फुले आंबेडकर चळवळीत काम करणाऱ्या सर्व विचारवंतांच्या वतीनं, प्रेमींच्या वतीनं, विविध पक्ष संघटनेच्या वतीने या ठिकाणी जाहीर असं आंदोलन करण्यात येत आहे. या ठिकाणी आपल्या माध्यमातून या प्रशासनाला नम्रपणे आव्हान करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा तुम्ही सन्मानपूर्वक जर उभा केला नाही तर उद्याच्या काळामध्ये नगरपालिका बंद करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचाराचे पाईक असतील, छत्रपती शिवरायांच्या विचाराचे पाईक असतील, महात्मा फुल्यांच्या विचाराचे पाईक असतील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांच्या विचाराचे पाईक असतील किंवा मौलाना आझादांच्या विचाराचे पाईक असतील, हे सर्व रस्त्यावर येतील आणि शासनाला त्या ठिकाणी सळो की पळोकी करून सोडतील.
अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.